नमस्कार, गुरुच्या बातम्यांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. महिला अत्याचारांच्या वाढत्या घटनांना पायबंद घालणं ही काळाची गरज बनली आहे. या अनुषंगानं विविध स्तरावरती प्रयत्न होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. प्रामुख्यानं नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या अनुषंगानं सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या माध्यमातून सातारा शहरामध्ये पुन्हा एक पथदर्शी प्रकल्प राबवण्यात येणार आहे. याचं भव्य असं इनॉग्रेशन लवकरच होणार आहे. या अनुषंगानंचा हा आढावा करत असताना सातारा शहरामध्ये वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून विशेषतः रिक्षा चालकांची माहिती कलेक्ट करण्याचं काम सुरू आहे. ही नेमकी माहिती का घेत आहेत हे जाणून घेण्यासाठी गुरुच्या बातम्या टीमनं संबंधित कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. सातारा शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये विशेषतः रात्रीच्या वेळी दिवसभरामध्ये महिलांना प्रवास करावा लागतो. हा प्रवास करत असताना रिक्षामध्ये त्यांची कुठेही फसवणूक होऊ नये, त्याचबरोबर त्यांच्या संदर्भात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी एक QR code हा रिक्षामध्येच नव्हे तर विविध ठिकाणी बसवला जाणार आहे. या QR कोडच्या माध्यमातून महिलांना पोलिसांशी तात्काळ संपर्क साधता येणार आहे. अशा अनुषंगानं हा जो प्रकल्प राबवण्यात येणार आहे त्याची लवकरच घोषणा पोलीस अधीक्षकांच्या माध्यमातून होणार आहे आणि तो प्रकल्प लवकरच कार्यान्वित होणार आहे. दरम्यान गुरुच्या बातम्या टीम सातारा शहरामध्ये बातम्यांचा आढावा घेत असताना नेमक्या पद्धतीनं वाहतूक कर्मचारी करतात काय हे पाहणी करण्यासाठी टीम गेली असता यामध्ये एका चांगल्या प्रकल्पाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. या प्रकल्पाचं समन्वयाचं काम हे सातारा जिल्हा वाहतूक शाखेचे प्रमुख धस साहेब हे करत आहेत आणि त्यांना सहकार्य सातारा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित यादव हे करत आहेत. त्यांच्या टीमच्या माध्यमातून हा सद्यस्थितीला रिक्षावाल्यांचा डाटा गोळा केला जात आहे की ज्या माध्यमातून कोणत्याही पद्धतीने रिक्षावाल्यांनी नागरिकांशी एक चांगलं समन्वयाचं वातावरण राहावं आणि विशेषतः महिलांची सुरक्षितता जपली जावी. यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये फक्त रिक्षावालेच नाही तर अन्य ठिकाणी देखील हे QR code बसवले जाणार आहेत आणि ज्याचा लाभ हा सर्वसामान्य नागरिकांना आणि विशेषतः महिलांना होणार आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये गेले 8 दिवसापासून जे काही रिक्षा चालवणारे आहेत चालक मालक, त्यांच्याकडून आपण माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांच्या आदेशान्वये आपण सर्व रिक्षा चालकांची मालकांची माहिती घेत आहोत. त्यामध्ये रिक्षा कोणाच्या नावावर आहे, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचं नाव, राहण्याचं ठिकाण, तसेच रिक्षाचा चासी नंबर, इंजिन नंबर या प्रकारची माहिती घेत आहोत. तसेच माननीय यादव साहेब यांनी ट्रॅफिक पोलीस कर्मचाऱ्यांना सूचना दिल्याप्रमाणे आम्ही सर्व पोलीस अंमलदार याबाबतची माहिती सातारा शहरातून जमा करत आहोत.
या कारवाईमुळे रिक्षा चालकांना QR code भेटणार आहे आणि त्यामुळे महिलांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून QR देणार आहे. जर महिलांना आपत्कालीनच्या वेळेला हा QR code महत्त्वाचा येणार आहे. तरी सर्व रिक्षाधारकांना माझी नम्र विनंती आहे, आपण संपूर्ण फॉर्म भरून ट्रॅफिक ऑफिसला सहकार्य करावं.